नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली पाच हजार नऊशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी आवक आलेली सहाशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चौदाशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली पाचशे अठ्ठेचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजोड या ठिकाणी आवक आलेली एकशे अठ्ठावीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली वीस हजार साठ क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल.